त्यांना मोर्चा घेऊन यायचा आहे तर निश्चित प्रकारे घेऊन येशे येऊ शकता. आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांपासून इथं जो जो व्यक्ती आला आहे त्याचा आदरातिथ्य पाहुणचार आम्ही केलेलाच आहे. ते आले का आम्ही योग्यरीत्या पाहुणचार करू, त्यांना चहा देऊ, सरबत देऊ. आधी जर मला त्यांनी लोकांची संख्या सांगितलं ते जे येतील त्यांना सगळ्यांना जेवायला घालू, त्याच्याबद्दल काय माझं काय दुमत नाही आहे. पण आपण ह्या गोष्टीतून पुढं जात असताना आपल्याला परिस्थितीचं गांभीर्य ठेवून हे केलं पाहिजे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, फॉरेस्टच्या कायद्यामध्ये बिबट्या पकडण्यासाठी परवानगी तशी डायरेक्ट नाही, तरीसुद्धा वाढती संख्या पाहता त्यांना सरसकट पकडण्याचे आदेश अजितदादा पवार साहेबांनी रिस्क घेऊन ते दिलेले आहेत. त्याप्रमाणे सगळीकडं ते कारवाई करण्याचं काम चालू आहे. ज्या दिवशी हे सगळे पिंपरी पेंढरचा अटॅक घडला, नंतर काळवाडीचा घडला, तेव्हा नाही आधी काळवाडीचा घडला आणि पिंपरी पेंढर झाला. काळवाडीच्या वेळेसच जेव्हा अजितदादा इथं आले होते तेव्हा आमची क्लोज मीटिंग झाली. आचारसंहितामुळे आम्ही ते ओपन करू शकलो नाही, आता सांगायला काय हरकत नाही. पण तेव्हाच सगळे काय काय करायचं हे ठरलं होतं. याच्यातून फक्त काही जण राजकीय पद्धतीने पुढं जाण्याचा प्रयत्न करतायत, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. दोन महिन्याने निवडणुका आल्यात म्हणून मीच लय हातपाय मारतोय असं दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. हातपाय सगळेच मारतात, त्यांनी मारावा, निवडणुकीला उभं राहावं, निवडून यावं, पण याच्यातून आपण जुन्नर तालुक्याच्या जनतेचे हानी तर करत नाही ना, याचा विचार त्यांनी सगळ्यांनी केला पाहिजे. तो मी करतोय, नाही तर मला तेव्हा सांगता असं असं केलं तसं केलं, हे सगळ्या गोष्टी केलं. म्हणून हा जो प्रसंग आहे या प्रसंगातून बाहेर येण्यासाठी आपल्याला अजून खूप पावलं उचलायची आहेत. आपल्या एखाद्या कृतीने आपला जो मेन हेतू आहे तो विचलित न होता असं वेगळ्या पद्धतीने पुढं जाईल असं कृपया करून कुणी करू नये, अशी मला सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. आज पण आमच्या भोरवाडीमध्ये एका तरुणाला एक झालं, मला काल रात्रीच ती बातमी समजली उशिरा, लेट. नंतर सक त्यांना दवाखान्यात पण आणलं, तुम्ही पण बातम्या केल्या, त्या बातम्या सगळ्यांच्याच पाहिलेल्या आहेत की आमदारांच्या गावात असं सगळ्या गोष्टी झाल्यात. ठीक आहे, माझं गाव फक्त हिवरे आणि भोरवाडी नाही आहे, माझा तालुका आहे आणि तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा माझा भावंड आहे. जिथं जिथं घटना घडेल ती माझ्या घरातली घडली असं मला वाटतं ते. आणि म्हणून आम्ही आता ॲक्शन मोडवर आहे. सगळ्यांनी सतर्क राहावं. जिथं जिथं तुम्हाला ज्या गोष्टी वाटलं थेट माझ्याशी किंवा माझ्या ऑफिसशी संपर्क साधावा.
मला पत्रकारांनी पण सांगावं, जेव्हा ह्या चार पाच घटना घडल्यानंतर आपण आजची मिटिंग झाली, त्यानंतर जिथं जिथं काही गोष्टी समजा आढळल्या तर लगेचच फॉरेस्ट विभागाचे अधिकारी त्यांना फक्त ह्या बिबट्यांवरला जेरबंद करण्यासाठी आपण केले. जिथं जिथं समजा असेल हे आपण केले. जुन्नर वन विभागामध्ये तब्बल एकवीस बिबट्या एवढ्या जलद गतीमध्ये आपण ते पकडले आणि अजूनही पकडणार. आणि अजूनही ते बिबट्या इतर ठिकाणी हलवण्यासाठी आपल्या परिसरात नाही, भीमाशंकर माळशेजच्या जंगलात नाही, पण इतर ज्या काय आम्ही पी सी सी एफच्या परवानगी घेतो आहे आणि त्याच्यानुसार आम्हाला निश्चित प्रकारे खात्री आहे ते परमिशन मिळतील. शेवटी सेंट्रल झू अथॉरिटीचे पण मिळायला लागतात. जामनेरला जे अंबानींचं मोठं फॉरेस्टचं त्यांनी ते केलं आहे एन्क्लोजर, तिथं पण अधिक तर प्रयत्न आमचा चालू आहे, पण दहाला परवानगी मिळाली. ते काय अंबानी साहेबांच्या हातात आहे असंही नाही, ते सेंट्रल झू अथॉरिटी म्हणून ऑल इंडियाचे रेग्युलेशन करणारी टीम आहे. त्यांना किती प्राणी किती ट्रान्सफर करायचे त्यांच्या नॉर्मनुसार ठरतं. पण तिथंसुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, सेंट्रलचे अधिकारी असतील, तिथं आपल्या विभागाचे कर्तव्यदक्ष खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पण ती मागणी तिथं करावी. नसबंदीचं प्रपोजल अद्यापही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आलेलं नाही. मी अनेक ठिकाणी बघितलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आलं मग त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंट पाठवत नाही, असं अजिबात नाही. नसबंदीचं प्रपोजल पी सी सी एफपर्यंत गेलं, त्याच्या काही क्वेरीज आल्या होत्या, त्या परत डी एफ ओनी क्वेरीज करून ते आता पी सी सी एफकडे आले. पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्र्याची ती मान्यता घेणार आहेत, त्याचं परत चेकिंग चालू आहे ते प्रपोजलचं, ते करून सेंट्रल झू अथॉरिटीकडे पाठवणार आहे. शेवटी सेंट्रलकडे पाठवल्यानंतर तो रिजेक्शन नाही झाला पाहिजे आणि म्हणून तो एकदा आला तर हॉटस्पॉट जे आता आयडेंटिफाय केलेत ते हॉटस्पॉट्समध्ये काही हॉटस्पॉट्समध्ये मेल, काही हॉटस्पॉट्समध्ये फिमेल, काही ठिकाणी फिफ्टी पर्सेंट मेल फिमेल असं त्यांचं काहीतरी प्रोबॅबिलिटीचे त्यांनी काढलेले तसे, त्याच्यानुसार ते काम करता येते. म्हणून बिबट्याच्या निवारणासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे काम करूया, चांगल्या पद्धतीने पुढं जाऊया. मला याची कल्पना आहे की बिबट्याची समस्या गंभीर आहे. आजही मी जरी तुम्हाला आश्वासन बोलू शकतो तरी रात्री पण कुठं काहीतरी घटना घडू शकते, पण ती घडू नये. तिथं काही जर झालं असेल तर सजग पत्रकार म्हणून, सजग नागरिक म्हणून सर्वांनी सतर्क.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.